मित्रांनो, आजचा शो थोडा वेगळा आहे, कारण की खाद्य सफर विथ सेलिब्रिटी असणार आहे आणि आजची पहिली सेलिब्रिटी आहे मोनालिसा. नाही नाही, ती फ्रान्सची पेंटिंग वाली मोनालिसा नाही हो. लगेच पहिल्या एपिसोडला आपण एवढं फ्रान्स पर्यंत गेलो नाही, जायचं आपल्याला फ्रान्सला. पण आपली मराठमोळी भारतीय आणि चुलबुली लाईन दे मला सॉन्ग मधली मस्त अशी हिरोईन म्हणजेच मोनालिसा आपल्या सोबत आहे. आणि आता आपण आहे Pune सोलापूर हायवेला आणि आम्ही जाणार आहोत मस्तपैकी एस फोर जी रेस्टॉरंटला. आणि ऑब्व्हियसली खाद्यसफर म्हणलं तर फूडी, आणि आज तिला मी तिच्या आवडीच्या दोन तीन गोष्टी खायला घालणार आहे.
अरे वा,
आणि तिलाही माहित नाही की आजचा शो काय होणार आहे, कारण की खूप सरप्राईज आहे, ऍडव्हेंचर आहे आणि बाकीच्या गोष्टी पण आहे. तर इथं टाइम न वेस्ट करता आपण जाऊया डायरेक्ट रेस्टॉरंटच्या टेबलवर.
I am so excited.
चला. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती, आज आपल्या सोबत आहे मोनालिसा उर्फ what is your nickname?
Mona.
Mona. Monalisa हे असं एवढं मोठं नाव, ह्याच्या मागची सफर काय होती?
हा एक फिक्स क्वेश्चन आहे जो मला सगळे, पण हा हे जे नाव आहे ना मोनालिसा, हे माझ्या आजीमुळे मला मिळालंय. कारण ज्यावेळेस माझा जन्म झाला होता त्यावेळेस माझा जन्म मालती अँड शाह हॉस्पिटलला झाला मुंबईला.
हम्म.
तर त्यावेळेस डॉक्टरांचा प्रश्न होता, ही हसतीये की रडतेय? तर डॉक्टर म्हणले ही आहे ना सेम मोनालिसाच्या पेंटिंग सारखी आहे. तर आजीने ते ऐकलं आणि आजीने बारसं झालं तेव्हा माझं नाव मोनालिसाच ठेवलं.
आपण आज एस फोर जी ला आलोय. एस फोर जी यांची पण एक सुंदर अशी खाद्य सफर आहे. चार मित्र होते आणि एस फोर जीचा फुल फॉर्म माहिती का तुला?
हा, मला माहित आहे की तीन मित्र होते ज्यांचं फर्स्ट लेटर होतं एस आणि एक होते त्यांचं जे नेम होतं ते जी वरून होतं.
हम्म. हा, जी. हम्म.
सो त्यांनी एस फोर जी केला. मला वाटतं त्यावेळेस फोर जी नवीन नवीन इंट्रोड्यूस झाला असावा, त्यामुळे फोर जी.
म्हणजे मे बी मे बी ती आयडिया त्यांनी घेतली असेल, एस फोर जी लोक लाईक येतील.
हा
नमस्कार, मी संदीप अंकुश कुंजीर, हॉटेल एस पार्टनर. आमचे हे जो पार्टनर संदेश बोंडे तर आपल्याला तर माहितीच आहे व आमचे दुसरे दोन पार्टनर शिवाजी जवळे व गजानन सानप हे शाखा क्रमांक एक थेऊरफाटा येथे आहे. व आता आमचे हॉटेल एस फोर जी शाखा क्रमांक दोनचे नवीन पार्टनर संग्रामजी जगताप व नितीनजी टोनपे साहेब हे आम्हाला आता आम्ही नवीन अ, शाखेसाठी त्यांना ॲड केलेलं आहे. तर आपले हॉटेल एस फोर जीची ही शाखा जी आहे ही वाखरी केडगाव चौफुला येथे चालू केलेली आहे नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. आपल्या हॉटेलचे खासियत म्हणजे आपल्याकडे चिकन रान हे तर खूप सुंदर आहेत, त्याबरोबर व्हेज खाणाऱ्यांसाठी पनीर पॉपलेट, शिवाय आपल्या हॉटेलला चाळीस हजार स्क्वेअर फुटाची पार्किंग आहे, दहा हजार स्क्वेअर फुटाचं लॉन आहे.
शिवाय पाच हजार स्क्वेअर फुटाचा ए सी बँकेट हॉल सुद्धा आपल्या हॉटेल S four G Wakri येथे आपण चालू केलेला आहे. आज आमच्या हॉटेलला केडगाव चौफुला येथील हॉटेल एस फोर जीला मोनालिसा बागल व खाद्य सफरची टीमने आज आमच्या हॉटेलला व्हिजिट दिली. तर त्यांना सुद्धा आम्ही विचारलं फूड क्वालिटीबद्दल, त्यांना सुद्धा मनापासून खूप आवडली. आपल्या हॉटेल एस फोर जीला शाखा क्रमांक एक थेऊरफाटा इथे सुद्धा आपण लहान मुलांसाठी व वयोवृद्ध मोठ्यांसाठी सुद्धा रेल्वे आणली आहे. व तसेच शाखा क्रमांक दोन जे केळगाव चौफुला वाकरीत आहे तिथं सुद्धा आपण लहान मुलांना वयोवृद्धांसाठी रेल्वे आणली आहे आणि त्याची फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे आम्ही कोणाकोणी त्याचं काही शुल्क घेत नाही. लग्नाचं सर म्हणताल ना तर आपल्याकडे ना पाच लाखात आपण पाच पाचशे लोकांचं लग्न घेतो. त्याच्यामध्ये फक्त पंडितजीपासून ते सर्व गोष्टी आपण देतो. फक्त ब्युटी पार्लर आणि फोटोग्राफर हे त्या पॅकेजमध्ये नाही. बाकी तुम्हाला एक गाडी सजून देतो, आडव्याचा बॅनर देतो, दोन बाय दोनचा कटआउट देतो. त्यानंतर आपल्याकडे तुम्हाला सांगतो विधी मंडप आहे, त्यानंतर बॅक डेकोरेशन आहे, व्ही I P chair आहे, वाजंत्री आहे, घोडा आहे, व्ही I P चार रूम देतो आपण पॅकेजमध्ये, अक्षदा आहेत, मुंडावळ्या आहेत, हार आहेत. त्यानंतर तुम्हाला गुच्छ देतो आपण पॅकेजमध्ये, पंडितजी सुद्धा पॅकेजमध्ये देतो. तुम्हाला असं सेपरेट असं पंडितजी आणायची काही गरज नाही. त्यानंतर आपण तुम्हाला लग्नामध्ये वाजंत्र्यावर जर समजा एखादी रिक्वेस्ट केली तर पारंपरिक उद् म्हणजे आपण बँड बाजा सुद्धा देतो.
कुठलाही व्यवसाय असतो, म्हणजे हॉटेल हॉटेल असो किंवा फिल्म इंडस्ट्री, प्रत्येकाची एक सफर असते, संघर्ष असतो, स्ट्रगल असतो, गमती घडतात, चढ उतार असतो. आजपर्यंत मी तुला मोठ्या पडद्यावर बघितलंय, ऍज अ हिरोईन बघितलंय, पण ही मोनालिसा आज माझ्यासमोर बसलीये. कॉमन मोनालिसा जी काहीच नव्हती, हिरोईन नव्हती, साधी मुलगी होती आणि आज ती हिरोईन झाली. हा सफर कसा होता? स्ट्रगलफुल होता, रोमांचक होता, तो कसा होता? त्या सफर बद्दल सांग.
दोन्ही होता, रोमांचक पण होता, स्ट्रगल पण होता. कारण मला असं वाटतं की स्ट्रगल नसेल तर त्याला त्या आयुष्याला अर्थच नाहीये.
मजा नाही.
हा, त्या मजाच नाहीये, अर्थच नाहीये त्या आयुष्याला. त्याच्यामुळे स्ट्रगल पण होता, रोमांच पण होता त्या जर्नीमध्ये माझ्या. कारण मी लोणावळ्यात राहायला होते आणि लोणावळ्यात राहत असताना माझं एकच विश्व होतं, घर ते शाळा, शाळा त्यानंतर कॉलेज, कॉलेजला गेले तेव्हा घरातून कॉलेजला जाणं, कॉलेजमधून घरी येणं, स्टडी, अभ्यास एवढाच होता.
अभ्यासू मुलगी होती सोडून फक्त अभ्यास करायचा.
हा, त्यामुळे असं कधी विचार नव्हता केला की मी ह्या फील्डमध्ये येईल. पण ह्या फील्डमध्ये मी येण्याचं मेन रिझन माझी आई होती. कारण तिला नेहमी वाटत होतं की मी काहीतरी वेगळं करावं. कारण मी लहान असतानाच माझे बाबा एक्सपायर झाले, तर मग आईची इच्छा होती. मग नंतर ही जर्नी सुरू झाली. आणि खरं म्हटलं तर लोणावळ्यामध्ये इतक्या अशा गोष्टी नाहीयेत की जिथे आपण आपलं करिअर ऍक्टिंग फील्डमध्ये करू शकतो.
बरोबर, शोकच करू.
तर त्यासाठी लोणावळ्यातून बाहेर पडणं गरजेचं होतं. मग आईने मला खूप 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 सपोर्ट केला.
लोणावळ्यातून बाहेर कुठं पडली? तो सफर कुठून, लोणावळ्याचा जो सफर सुरू झाला, जर्नी ती कुठं आली पहिली त्यानंतर?
नाही, लोणावळ्यातच मी राहत होते. इव्हन माझं आमचं अजूनही लोणावळ्यात घर आहे. तर हा जो प्रवास सुरू झाला तो लोणावळ्यातून सुरू झाला, पण तेव्हा लोणावळ्यातून ऑडिशन्स द्यायला जाणं किंवा सुरुवातीचं माझं असं झालं की मला कोणीतरी विचारलं सिनेमात काम करशील का, आणि मग मी केलं, एकदा काम केलं बोलतो ना एक चटक लागते आपल्याला, मग तिथून तो प्रवास सुरू झाला आणि मग ना कालांतराने फिल्म्स मिळत गेल्या मला.
सुरू तो पहिला सिनेमा कोणता होता की पहिलं ऑडिशन किंवा पहिला सिनेमा?
माझा तसा बघशील तर मला कळायला लागलं तर माझा सिनेमा सौ शशी देवधर,
छोटी सई ताम्हणकरचा रोल केला होता I guess तू.
येस येस, लिटल लहान सई ताम्हणकरचा मी रोल केलेला.
हा. हम्म.
सो ती तसं म्हटलं तर पहिली माझी फिल्म होती आणि तिथून हा प्रवास सुरू झाला.
हम्म. हम्म.
आणि तो प्रवास सुरू झाल्यानंतर you know माझ्याकडे फिल्म्स येत गेल्या, मी फिल्म्स करत गेले. पण त्यावेळेस ना एकतर कुठलंही फिल्मी बॅकग्राऊंड नाहीये, त्यामुळे काय योग्य आणि काय अयोग्य हे
ते तुला डिफरन्शिएट करायला खूप टाइम लागला असेल.
हा, कारण माझ्या आजूबाजूला ना माझ्या फ्रेंडशिप म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्ह मध्ये किंवा फॅमिलीमध्ये कोणच इंडस्ट्रीमध्ये नव्हतं. इव्हन लोणावळ्यातून सुद्धा आमच्या खूप एक दोन लोकच होते की जे इंडस्ट्रीत होते आणि ज्यांच्याशी माझी काहीच ओळख नव्हती. त्यामुळे सुरुवातीचा काळ मला डिफिकल्ट गेला. डिफिकल्ट म्हणजे मी ती प्रोसेस एन्जॉय करत होते, कारण आपण जे पैसे मागतो ते पैसे आपल्याला मिळत आहेत ह्या एज मध्ये. That time I was
ती एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते की तुला एक रोल मिळालाय आणि तो ऍक्च्युली तू एक ऍक्टर पण नाहीयेस, थिएटर केलं नाहीये आणि तो रोल मला जमेल का किंवा त्या रोल मध्ये मी फेल होईल का, Success होईल, ते एक आपण म्हणतो की दडपण असतं आणि परत साईन करणं कॉन्ट्रॅक्ट वगैरे.
yes. आणि ती प्रोसिजर मी एन्जॉय केली. पण ज्यावेळेस माझी आई आजारी झाली तर ना त्यावेळेस मला फिल्म्स मिळत गेल्या, मी फिल्म्स करत गेले. मग आईला केमोसाठी ताईला हॉस्पिटल.
आई आजारी झाली म्हणजे नेमका
ऍक्च्युली माझ्या आईला म्हणजे कॅन्सर डिटेक्ट झाला होता. सो तो जो प्रवास होता त्या प्रवासामध्ये आम्ही दोघीच बहिणी आहोत, ताई आणि मी, म्हणजे माझी मोठी बहीण अश्विनी आणि मी. सो आमच्या घरात दुसरं कोणीच मोठं नव्हतं, कारण बाबा पण खूप मी लहान असतानाच एक्सपायर झाल्यामुळे. तर तो जो प्रवास होता ना तो तीन चार वर्षांचा प्रवास, तर त्या प्रवासात मला गायडन्स करणारं कोणीच नव्हतं की हे तुझ्यासाठी योग्य आहे, तू ही फिल्म केली पाहिजे किंवा तू ही फिल्म नाही करायला पाहिजे, हा रोल तू करायला हवा. जे मला मिळत गेलं ना ते मी कळत करत गेले, कारण मला ते कळलं नाही त्यावेळेस की आपल्यासाठी
म्हणजे एक ते एक सेंटेन्स आहे की लाईफ सिखाती गई और तू सीखती गई. ओके.
आणि मग नंतर असं झालं की अरे ही अशाच का फिल्म्स करतेय, ही सतत लव्ह स्टोरीज मध्येच दिसते. सो ज्यावेळेस मी एज ऑफ ट्वेंटी टू, ज्यावेळेस मी twenty two twenty one twenty two ची होते, त्यावेळेस हळूहळू मला ते रिअलाइज झालं की नाही बाबा, आपण सिलेक्टेड प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे.
इव्हन तुझा एक प्रोजेक्ट होता जो खूप आता हिट आहे, अं, ते सॉन्ग होतं आमदार झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे त्या प्रोजेक्ट मागची स्टोरी काय? इव्हन लाईक ओके आज ते गाणं हिट आहे पण त्यात जो तुझा रोल आहे आणि आता तू जे मुव्हीज करते म्हणजे आहे डिफरन्स आहे, मग ते सॉन्ग का सिलेक्ट केलंस किंवा ते गाणं का करूस वाटलं तुला?
ऍक्च्युली ते असं झालं होतं की जे गाणं ज्यांनी केलं तर त्यांनी ते गाणं मला ऑफर केलं होतं, त्यांनी मला ते गाणं ऐकवलं. त्यावेळेस मला ते गाणं ऐकायला बरं वाटलं, पण मला हे माहित नव्हतं की त्या गाण्यामध्ये स्टार कास्ट काय असणार आहे किंवा काय. मी त्यांना विचारलं पण. मग ज्यावेळेस आम्ही सेटवरती गेलो, मग सेटवरती गेल्यानंतर मग ते गाणं केलं. मग गाणं करताना मला नव्हतं माहिती की हे गाणं इतकं हिट होईल किंवा ते पॉप्युलर होईल एवढं. तर ज्यावेळेस ते गाणं रिलीज झालं आणि ते हिट झालं, त्याचा मला आनंद नव्हता खरं सांगायचं तर, मला त्याचा खूप जास्त त्रास झाला.
का त्रास झाला? ऑब्व्हियसली एवढं लोकांना उलट त्यांची गाणी सक्सेसफुल व्हावी म्हणून ते स्ट्रगल करतात, पण आता तुझं
नक्की मी म्हणते ना, आपलं काम जे असतं ना ते कुठून ना कुठून पोहोचणं गरजेचं आहे आणि ते प्रेक्षकांना आवडणं गरजेचं आहे. प्रत्येक कोणाला काय आवडेल, कोणतं काम आवडेल हे मी जज नाही करू शकत किंवा मी डिसाईड नाही करू शकत. पण ज्यावेळेस ते गाणं आलं त्यावेळेस मी एक फिल्म करत होती जी की मोठी फिल्म होती आणि मग मला मेकर्स कडून कळलं की हे सॉन्ग रिलीज झालंय तुझं, त्याच्यामुळे आता आपण ही फिल्म नाही करू शकत. So that was big shock for me की का. मग मला हळू कालांतराने ती गोष्ट कळत गेली की इकडे एक आहे की हे प्रोजेक्ट मी करायला पाहिजे, हे प्रोजेक्ट मी नाही करायला पाहिजे, चुजी राहायला पाहिजे, मी चुजी राहायला पाहिजे, हे मला ना कळायला खूप वेळ झाला.
म्हणजे प्रत्येक प्रोजेक्ट नाही करायला, पहिले एक तुझं एक वर्क सेट करायला लागेल तुला. हा,
आणि मेन म्हणजे इतक्या टाइम मध्ये मला कोणीच एक मोठ्या डिरेक्टरने इंडस्ट्रीमधून फिल्म ऑफर नाही केली, तर मी वेट नाही करू शकत की मी आता चार वर्ष, म्हणजे मी त्यावेळेस वेट नव्हती करू शकत. कारण का तर त्यावेळेस जर मी वेट केला असता तर कदाचित आज मोनालिसाला कोणीच ओळखत नसतं.
आम्ही प्रश्न विचारतो थेट.
अजित पवार निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरही महायुतीत राहणार आहेत.
आमची भूमिका असते अचूक.
हा सगेसोयरेचा लढा जो सुरू आहे सध्या तो राज्य सरकारसाठी आव्हानात्मक बनला आहे.
आम्ही राहतो बिनधास्त, म्हणूनच आम्ही बातम्या देतो धमाकेदार.
पण तुमची बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी?
आम्ही आहोत जय महाराष्ट्र न्यूज.
ज्यावेळेस मी ते गाणं करत होते पर्टिक्युलर त्या टाइमला, त्यावेळेस मला हे माहित होतं की मला चांगले पैसे मिळणार आहे गाणं करताना, प्लस मला एक नवीन प्रोजेक्ट मिळणार आहे. हे मी तेव्हा अगदीच नवीन होते, मी परत वारंवार म्हणते की मी नवीन होते, पण ना ते प्रोजेक्ट झाल्यानंतर मला ते रिअलाइज झालं की आयुष्यात पैसे सर्वस्व नाहीये. कारण का तर मी इथे फक्त इंडस्ट्रीत पैसे कमवण्यासाठी आलेली नाहीये, किंवा असं नाहीये की मला इथून आता आज पैसे कमवायचे आणि घरी घेऊन जायचे आणि मग माझं घर चालणार आहे, not like this.
अजिबात.
तर मला हे माहिती, आता मला हे ना कळायला खूप टाइम लागला की इथे आपण फक्त पैसे कमवण्यासाठी नाही आहोत, तर इथे आपण काय आहोत, जो प्रेक्षक शंभर रुपयाचं तिकीट काढून तीनशे रुपयाचं तिकीट काढून मला पाहायला येतोय, तर मी तीनशे रुपयाचं त्या काहीतरी त्याला देणं लागते.
बरोबर, अगदी बरोबर.
तर हा जो प्रवास मी केलाय ना तो इतके वर्ष लागले मला शिकायला की पैसे महत्वाचे आहेत, पण त्याच्यापेक्षाही महत्वाचं काय, क्वालिटी वर्क पण महत्वाचं आहे. आता काय ना, सुरुवातीला ती जर्नी होती ऑटोची, तर आता ना त्या ऑटो पासून मी आणली जवळपास बीएमडब्ल्यू पर्यंत.
आपण हळूहळू ग्रोथ, आपण कसं माणूस ग्रोथ करतो, बरोबर.
हा, सो आता मला माहितीये की मला ऑटोने ट्रॅव्हल नाही करायचंय, मला बीएमडब्ल्यू मध्ये ट्रॅव्हल करायचं.
तू आता बोललीस की मी तर पैसे कमवण्यासाठी नाही आले, आणि अजून एक तुझं वाक्य होतं की समाजाला काहीतरी देणं लागतं, बरोबर.
हा,
तर मला एक सांग, तू हे स्टेटमेंट केलं बरोबर, तू आता समाजाला देणं लागते या स्टेटमेंट नुसार आता समाजासाठी काय करतेस?
चांगला प्रश्न आहे खरं तर हा, कारण फक्त पैशासाठी काम, पैसे मला नकोच असं नाही, अशा अशातला भाग नाहीये.
खाता खाता बोलूया आपण. ओके.
पैशाची गरज तर सगळ्यांनाच असते, मलाही आहे. पण ज्यावेळेस मी अनुप जगदाळेंना भेटली दोन हजार सतरा मध्ये झाला बोबाटाच्या दरम्यान, तर ते ऍक्च्युली आमच्या गावाकडचेच आहेत अनुप जगदाळे, आम्ही सेम गावातून बिलॉंग करतो. सो त्या माणसाकडून ना मला एक गोष्ट शिकायला मिळाली की ते मुळात डिस्ट्रीब्युटर आहे. तर तेव्हा ना तास आणि तास शूटिंगच्या दरम्यान आमच्या गप्पा होत होत मला कळलं की फिल्म करणं आणि फक्त अभिनय करणं इतकंच नाहीये, तर काय ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचवता पण आणि ती पोहोचवता आली पाहिजे.
फिल्म सेल करणं, येस राईट.
That is also important.
असे असे कित्येक फिल्म आहेत की ते खूप चांगले पण लोकांपर्यंत पोहोचले नाहीये.
आणि मग डिस्ट्रीब्युशन मध्ये मी आली. डिस्ट्रीब्युशन मध्ये आल्यानंतर काय आलं की आपल्याला हवे तेवढे थिएटर्स मिळत नाही, ही प्रत्येकाची कंप्लेंट आहे. सो तुझे म्हणाला की लोकांचं देणं
आपल्याला म्हणजे मराठी इंडस्ट्रीला.
ऑब्व्हियसली मराठी इंडस्ट्रीला की हवे तेवढे थिएटर मिळत नाही, हे वारंवार आम्ही ऐकत असतो किंवा आम्ही त्यातून फील कर एक्सपिरियन्स करतोय आम्ही ती गोष्ट.
हो, आता मध्ये पण
सो आम्ही मा सिनेमाज नावाने एक चेन चालू करायचं ठरवलं. मा इन the sense M म्हणजे मोनालिसा, ए म्हणजे अनुप आणि परत ए म्हणजे अश्विनी, असं आम्ही मा सिनेमाज नावाने चेन सुरू करायची ठरवली. त्यातले आता आपलं दोन थिएटर ऑलरेडी आपण चालू केलेले आहेत, वडूज आणि पुसेगाव.
ते कुठे
तर हे तालुका प्लेस आहेत आणि ही डिफरंट कॉन्सेप्ट आहे, कारण का आता तालुका प्लेस वरती कित्येक ठिकाणी थिएटर्सच नाहीयेत.
नाही, ऍक्च्युली नाहीये. म्हणजे आपला मराठी पिक्चर हा मे बी फक्त Pune, मुंबई ज्या मेट्रो सिटीज आहेत तिथं येतो, तिथं पण त्याला थिएटर एवढे मिळत नाही.
सुदैवानी ब्रँचेस आहेत, एक पुसेगावला आणि एक वडूजला. प्रयत्न आहे की सुदैवाने स्वामींनी जर आम्हाला साथ दिली तर अजून खूप मोठं स्वप्न आहे आमचं पुढे.
कसं होतं, नक्कीच तुझे सगळे जे प्रोजेक्ट आहेत किंवा समाजाला काही देणं लागतं, ते तुझी कन्सेप्ट आहे अबाउट थिएटर, ती खूप सुंदर आहे. कारण की आम्ही स्वतः बघतो, इव्हन मध्ये खूप हाईप क्रिएट झाला होता की मराठी मुव्हीजला थिएटर्स मिळत नाही, त्याच्याबद्दल तू खूप छान काम करतेस. आमच्या टीम कडून तुला ऑल the best आणि हे काम शंभर टक्के सक्सेसफुल होणार आहे, कारण की चांगलं काम नेहमीच सक्सेसफुल होतं.
सक्सेस.
आणि दुसरी गोष्ट अबाउट your struggle, कसं आहे ना, प्रत्येक माणसाचा स्ट्रगल असतो. जसं मी स्टार्टिंगला म्हणलं, कुठलाही व्यवसाय असू दे, तर आपल्या शोच्या माध्यमातून, खाद्य सफर विथ सेलिब्रिटी हा शो या माध्यमातून प्रत्येक सेलिब्रिटी, आज तू आहे माझ्यासोबत, प्रत्येक सेलिब्रिटीचा जो संघर्ष आहे तो आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि कसं होतं माहिती का, नकळत तुझ्या तुला बघून किंवा आज आपला जो संवाद घडतोय हा कोणतरी ऐकून चार लोकांना इन्स्पिरेशन मिळतं, चार लोकांना चार गोष्टी शिकायला मिळतात, हे सगळ्यात महत्वाचं असतं. ठीक आहे, आजपर्यंत आम्ही तुला ऍक्टिंग करताना बघितलंय किंवा सॉंग्स मध्ये बघितलंय, पण खरी मोनालिसा काय आहे हे आज मला आणि आपल्या दर्शकांना कळणार आहे की तिने किती स्ट्रगल केलं. इव्हन मम्मी तुझी आजारी होती, कॅन्सर हा काय साधा आजार नाहीये, त्यातून पण मेंटली स्वतःला स्टेबल ठेवून, फिजिकली स्वतःला स्टेबल ठेवून फिल्म्स करणं, मग त्या गोष्टी, इव्हन तू म्हणली तुला कोण गायडन्स नव्हतं, स्वतः स्वतः त्या पाथवर चालणं, ही खूप छान गोष्ट आहे. तू एक इन्स्पिरेशन आहे काही मुलींसाठी आणि नक्कीच असं इन्स्पिरेशन तू देत जा, असं छान काम करत जा. आणि याच्यानंतर आपण एक गेम खेळणार आहोत की तुला मी काही खाद्यपदार्थांची नावं सांगणार आहे, तो सेलिब्रिटी कुठल्या खाद्यपदार्थांना मॅच होतोय. Rapid fire. So starting with first खाद्यपदार्थ is gulab jamun, which is sweet. Time ना टाइम ना, लवकर लवकर, this is cheating.
Om Bhutkar.
Om Bhutkar, okay का?
तो खूप छान आहे. म्हणजे जी मला त्याचं एक नेचर आवडतं की तो खूप मोजकं बोलतो आणि जे बोलतो ते मनापासून बोलतो.
Okay, cool. Second is panipuri, which is chatpata.
चटपटा संतोष जुवेकर. तो म्हणजे इतकं चटपटा आहे ना की तो कुठलेही असे लोक असे एकदम मरगटलेले असतील तरी पण तो क्विकली त्यांच्यामध्ये एनर्जी आणू शकतो, असे जोक्स वगैरे मारून.
मॅगी दोन मिनिटात तयार होते ती.
अनुप जगदाळे डिरेक्टर.
Set ready.
हा, ऑलवेज म्हणजे त्यांना कधीही म्हटलात ना की ही गोष्ट करायची, ते कधीच नाही म्हणत नाही, चलो करते. हम्म.
Solkadhi the finisher, last finisher खतम.
संजय जाधव <laughs> सर.
का
ते म्हणजे ना त्यांचा म्हणजे त्या माणसाकडे कुठल्याही गोष्टीचं लगेच सोल्युशन असतं आणि ते बोलतात की बस हे बोललो ना आणि ते करतात. You can लगेच solution Solve set वरती.
म्हणजे काय प्रॉब्लेम झालं येणार ते problem solve.
म्हणजे असं काहीच होणार नाही की कुठल्या गोष्टीसाठी तुझं काम अडून राहील नाही.
Okay. Shahi biryani the royal person, की देख के भाई अरे रॉयल बंदा है.
हा, गिरीश कुलकर्णी सर.
ये ओके. मसाला पापड़ जो स्टार्टअप चटपटा स्टार्टर स्टार्टिंग में आता है, सबको खुश करके जाता है.
मसाला कुशल बद्रिके.
Okay.
<laughs>
Mocktail the party person. Mocktail म्हणजे पार्टी ग्लॅमर में एन्जॉय कर रहा है, म्हणजे आयुष्यात काय टेन्शन नाही, आपण पास असा.
असा ना ऋत्विक केंद्रे. त्याला कधीही बघितलंस तर तो असाच असतो, एकदम कूल. मी कधीच त्याला असं बघितलं नाहीये की तो असं टेन्शन मध्ये, डिप्रेशन मध्ये. तो जी मुवमेंट असेल ते एन्जॉय करत असतो.
वडापाव वेळेला पोट भरणारा.
मुंबईचा वडापाव सगळ्यांचं पोट भरवतो.
अच्छा, आर्टिस्टच ना, कलाकार.
फिल्म इंडस्ट्री मधला आर्टिस्ट चालेल.
वेळेला पटकन अं, अक्षय टांगसाळे. तो असा आहे ना की तो कधी कोणाच्या कधीच मी त्या मुलाच्या तोंडातून नाही म्हणाले नाही. जेव्हा पण कोणाला गरज असते, कोणाला इन the sense मी माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगते, जेव्हा गरज असते तो क्विकली तयार असतो कुठल्याही याच्यात. त्यामुळे पटकन वेळेला कामाला येणारा तो माणूस पटकन मला आठवला.
ठीक आहे, आता लास्ट सोडा.
आता त्याचं एक्सप्लेनेशन कर मला पहिला.
सोडा म्हणजे जब पेट खराब हो जाता है वो बंदा आके सब सॉल्व करता है. मतलब जब आपलं पोट खराब होतं की you drink सोडा, तुम सोडा सोडा पितीस तो सगळं क्लिअर.
हा, किरण गायकवाड.
जिरा सोडा.
किरण गायकवाड, कारण मला असं वाटतं की वाटतं इन the sense तो माझा खूप चांगला जवळचा मित्र आहे आणि जेव्हा आपण काही प्रॉब्लेम्स मध्ये आपण असतो ना, तर त्यावेळेस त्याला एकदा जरी आपण कॉल केला, इव्हन त्याचा जरी कधी कॉल आला आणि आपण जरी काही अं, असं डिप्रेशन मध्ये असो, डिप्रेशन इन the sense जरा मूड ऑफ असेल, तो लगेच एका मिनिटामध्ये तो सॉल्व्ह करतो.
ओके, सो आपला फर्स्ट राऊंड कम्प्लीट झाला.
म्हणजे असं मोकळा श्वास घेतल्यासारखं फील झाला मला.
हा, तू एक बाईट देऊ शकतेस, मी पण एक बाईट घेतो.
अच्छा,
तुझ्यासाठी एक आम्ही गिफ्ट आणलंय जे तुला खूप आवडणार आहे, कारण की तब्बल शंभर सेकंद विचार करून तुझ्यासाठी गिफ्ट आणलं. एवढे मी विचार केला, म्हणलं मोनालिसाला काय देऊ मी, म्हणजे एवढं मी आता किती कुठं कुठं फिरलो माहितीये का तुला. मी हॉल टू किचन गेलो, मला काहीच सापडलं नाही.
म्हणजे खूप काहीतरी एक्साइटमेंट, घेऊ की नको गिफ्ट असं झालंय मला.
नाही, चा- चांगलं गिफ्ट आहे. खाद्य सफरच्या संपूर्ण टीमने तुझ्यासाठी एक छोटस छान क्यूटस एक गिफ्ट आणले आणि ते गिफ्ट आहे,
Oh my God, thank you. म्हणजे I can't imagine यार की कोणी असं इतकं.
तुम्ही बघू शकता त्यांची मोनालिसा आणि ही आहे आमची मोनालिसा.
<laughs>
आणि आम्ही फोटो पण ॲक्युरेट शोधून काढले तिचा.
अशा पद्धतीने खाद्य सफरचा आजचा एपिसोड संपलेला आहे. पाहायला विसरू नका आणि असाच खाद्य सफर चालू राहणार आहे या ट्रेन सारखा. Bye bye.